नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 31 जानेवारी शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी गुड न्यूज. खरीप पीक विम्याचे 17,500 रुपये सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी वर्गासाठी खरीप 2025 हा हंगाम अत्यंत अडचणीचा ठरला. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही भागात पीक पूर्णपणे वाया गेले, तर काही ठिकाणी उत्पादनामध्ये खूप मोठी घट नोंदवण्यात आली. शेतकरी मित्रांनो, या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 31,628 कोटी रुपयांचे विशेष विक्रमी पॅकेज सुद्धा जाहीर केले. शेतकरी मित्रांनो, या पॅकेजचा महत्त्वाचा भाग म्हणजे प्रधानमंत्री pik vima yojana. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी किमान 17,500 पर्यंत भरपाई मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मात्र कृषी विभागाने स्पष्ट केले आहे की शेतकरी मित्रांनो, ही रक्कम सर्व शेतकऱ्यांना एक समान मिळणार नाही. भरपाई ज्या जिल्ह्यामध्ये जास्त आहे तेथे जास्त सुद्धा नुकसान भरपाई मिळू शकते आणि ज्या जिल्ह्यांना नुकसान कमी झालेलं आहे त्या जिल्ह्यांचं त्यांना pik vima हा कमी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर डिसेंबर 2025 अखेरपर्यंत राज्यातील सुमारे 82% महसूल मंडळांचा पीक कापणी प्रयोग हा पूर्ण झालेला आहे. या प्रयोगामधून मिळालेल्या आकडेवारीच्या आधारे विमा कंपन्यांकडून भरपाईची गणना सुरू आहे. ज्या मंडळांमध्ये उत्पादन 30 ते 40% अधिक घट नोंदवली गेली आहे शेतकरी मित्रांनो, तेथील शेतकऱ्यांना किमान म्हणजे कमीत कमी 17,500 रुपये मदत मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता पीक विम्याचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी खरीप 2025 हंगामासाठी विमा पॉलिसी घेतलेले असणे बंधनकारक आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही ना जो 2025चा विमा फाडलेला आहे तो विमा फाडणे हे गरजेचे आहे. तुम्ही विमा फाडलेला असेल तेव्हाच तुम्हाला खरीप 2025चा हा विमा मिळणार आहे आणि तो 17,500 रुपये एवढा असणार आहे. या योजनेत वैयक्तिक शेतीतील नुकसान ग्राह्य धरले जात नाही, तर संपूर्ण महसूल मंडळातील सरासरी उत्पादनाचा विचार केला जातो. प्रत्येक मंडळात सुमारे 12 ठिकाणी पीक कापणी प्रयोग केले जातात. या प्रयोगातून मिळालेल्या उत्पादनाची तुलना मागील 5 वर्षाच्या तुलनेत होते शेतकरी मित्रांनो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जसे की 2020 पासून ते 2025 पर्यंत कोणत्या शेतकऱ्यांचे किती नुकसान झाले त्यावर 2025 मध्ये अवलंबून म्हणजे या 5 वर्षामध्ये नुकसान बघून 2025चा हा विमा ठरवला जातो. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मुद्दा हा आहे की उदाहरणार्थ सोयाबीन पिकासाठी जर प्रति हेक्टरी विमा संरक्षित 56,000 रुपये असेल तर एखाद्या मंडळात उत्पादन 30% घट झाली असेल तर त्या शेतकऱ्यांना सुमारे 16,800 ते 17,500 इतकी भरपाई मिळू शकते शेतकरी मित्रांनो. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती केव्हा जमा होणार? तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यास सुरुवात सुद्धा झाली असून म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे सुद्धा पडलेले आहेत. तर संपूर्ण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आता पैसे केव्हा पडणार? तर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती विम्याचे पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.